कोल्हापूर विरोधात कोल्हापुरात आंदोलन की रद्दची मागणी आमदार यांनी वारंवार औरंगजेबाचे उदत्तीकरण आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान केल्यामुळे कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आमदार आबू आझमी यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन करण्यात आले यावेळी अबू आझमी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला हाल हाल करत आंदोलन करण्यात आले तसेच आबू आजमी यांची आमदारकी रद्द करावी आणि विधान भवनात प्रवेश देऊ नये अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या तसेच आबू आजमी जर कोल्हापुरात आले तर त्यांना कोल्हापुरी पायतानाचा हिसका यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने सांगण्यात आले या महाराष्ट्राचा विधानभवनाचा एक सदस्य आबू आजमी हा सातत्यानं औरंगजेबचं उदातीकरण करतोय आणि संभाजी महाराजांची बदनामी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी यानं सातत्यानं याचं वक्तव्य असतं आहे तर या अबू आझमीचं आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर देशदुळाचा तु। गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची आज आपण मागणी केलेली आहे या छत्रपती शिवाजी चौकामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेबनं ज्या छत्रपती संभाजी महाराजांना हलाल केलं त्याच पद्धतीचं या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याच्या प्रतिमात्मक त्यांचे डोळे फोडले त्यांचं तोंड फोडलं अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आव्हान करतो याच्या अगोदरसुद्धा कोल्हापूरचा हिसरा अबू आझमीला आम्ही दाखवलेला आहे आणि अबू आजमी ज्या दिवशी येईल त्या दिवशी कोल्हापूर सकल हिंदू समाज आमच्या स्टाईलनं त्याला उत्तर देऊ